तू है ज्ञानाचा पहाड, वाघाची दहाड, घालून पुस्तकाले घर, तोडलं अन्यायाचं गबाड, माय बाप माझे प्रेम केलं साऱ्यांचं.
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चिन्हांचे नियम हा घटक पाहणार आहोत.
नमस्कार, मी प्राध्यापक Manik Divasepatil, संचालक ध्येय career academy Rashid, MD education tricks Guru या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी एक गणिताचा छोटासा टाईप या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत, तो म्हणजे चिन्हांचं नियम. गणित शिकत असताना आपल्याला चिन्हांचं नियम माहीत असणं तेवढंच गरजेचं असतं. म्हणजे उत्तराला कधी प्लस चिन्ह द्यायचं, कधी मायनस चिन्ह द्यायचं, या ठिकाणी ह्या गोष्टी पण माहिती असणं गरजेचं असतं. त्या गोष्टी माहीत असेल तरच त्या ठिकाणी तुम्ही मार्क मिळवू शकता. आणि बेसिक गोष्टीतूनच पुढं पुढं आपण त्या ठिकाणी गणित या ठिकाणी परफेक्ट आपलं करत असतो. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी चिन्हांचं नियम बेसिक माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर सुरुवातीचा मुद्दा पहा मित्रांनो, ज्या वेळेस चिन्ह समान असतं, आता समान चिन्ह म्हणजे प्लस प्लस, ज्यावेळेस समान चिन्ह येणार आहे त्यावेळेस प्लसच त्या ठिकाणी उत्तराला चिन्ह येत असतं. चिन्ह समान प्लस येणार. त्यानंतर वजा वजा त्याचं पण त्या ठिकाणी प्लसच होत असतं. म्हणजे चिन्ह ज्यावेळेस समान येतं प्लस चिन्ह तुमचं येणार. त्यानंतर विरुद्ध चिन्ह म्हणजे असमान चिन्ह असेल तर त्याची वजाबाकीच होत असते. चिन्ह समान असेल त्यावेळेस त्या ठिकाणी तुमची बेरीजच होणार आहे. मग पहा, मायनस अधिक प्लस बरोबर चिन्ह विरुद्ध आहे, त्या ठिकाणी तुमची वजाबाकीच होणार आहे. चिन्ह विरुद्ध आलं प्लस मायनस वजाबाकीच होणार. एवढं लक्षात ठेवा, ही बेसिक गोष्ट आहे. म्हणजे ज्या ठिकाणी समान चिन्ह तुमची बेरीज होत असते, प्लस प्लस असलं तरी प्लस होणार, मायनस मायनस असलं तरी प्लस होणार, पण मायनस प्लस झालं तिथं तुमची मायनसच होणार. प्लस मायनस जरी असेल तरी मायनस, विरुद्ध चिन्ह वजाबाकी एवढंच लक्षात ठेवा आणि समान चिन्ह तुमची बेरीजच होत असते. चला पाहू पुढचं. आता बघा, चिन्हांचे नियम आपल्याला बेरीज, चिन्हांचे नियम आपल्याला बेरीज व वजाबाकीमध्ये सुरुवातीला पाहू आपण. बेरीज व वजाबाकी.
बघा, आता तुम्हाला सांगितलं समान चिन्ह बेरीज होणार, मग प्लस प्लस प्लसच येणार, मायनस मायनस प्लसच येणार, मायनस प्लस मायनस येणार, प्लस मायनस मायनस येणार. विरुद्ध चिन्ह म्हणलं की वजाबाकी होत असते, समान चिन्ह म्हणलं की बेरीज होत असते. आता या ठिकाणी बेरीज आणि वजाबाकीमध्ये हे नियम आपण पाहू. बघा, पहिला समान चिन्ह असताना काय करायचं? समान चिन्ह असताना बेरीज करावी, बेरीज करावी व मोठ्या संख्येचं चिन्ह, मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तराला द्यावे. तो नियम समजून घ्या. आता या ठिकाणी पहा, चिन्ह तुमचं समान आहे. बघा, प्लस 15 प्लस 12. आता समोर काय नसतं म्हणजे प्लसचं चिन्ह त्या ठिकाणी असतं. म्हणजे समान चिन्ह असताना मी सांगितलं तुम्हाला, समान चिन्ह असताना नेहमी काय करायची? बेरीजच करायची. या ठिकाणी लक्षात घ्या, 15 अधिक 12 या ठिकाणी 27 होणार आणि नेहमी मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तराला द्यायचं. म्हणजे मोठी संख्या या ठिकाणी 15 आहे, तर प्लस 27 या ठिकाणी तुमचं उत्तर या संख्येचं येत असतं. कारण चिन्हाचा नियमच आपल्याला सांगतो, समान चिन्ह असताना नेहमी बेरीज करायची, मोठ्या संख्येचं उत्तराला द्यायचं. आता हेच गणित पहा, वजा 15 आणि वजा 12. आता या ठिकाणी पण जरी दोन्ही पण संख्येला वजा चिन्ह असलं, म्हणजे समान चिन्ह आहे, या दोन्हींचे पण या ठिकाणी बेरीजच होणार आहे, म्हणजे 27च होणार आहे. परंतु आता आपल्याला काय करायचंय, समान चिन्ह असताना आपण काय करतोय, बेरीजच करतोय. परंतु या ठिकाणी उत्तराला आपला नियम काय सांगतो, मोठ्या संख्येचं चिन्ह या ठिकाणी द्यायचं. म्हणजे वजा 15 वजा 12 समान चिन्ह म्हणून त्याची आपण बेरीज केली आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे मोठी संख्या 15 आहे आणि त्याला मायनस चिन्ह आहे, म्हणून या ठिकाणी वजा 27 हे आन्सराला चिन्ह आहे. ह्या गणितामध्ये वजा 27 येईल आणि ह्याच्यामध्ये नुसतं 27 येईल, कारण समान चिन्ह असेल की बेरीज करायची आणि मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तराला द्यायचं, एवढं लक्षात ठेवा. आता बघा दुसरं, बघा अजून एक गणित घेऊ आपण या ठिकाणी.
8 अधिक 5. आता इथं पुढं काय नसतं म्हणजे नेहमी अधिक चिन्हच त्या ठिकाणी असतं. म्हणजे ह्या दोन्हींचे पण आपले काय होणार आहे? बेरीज. 8 आणि 5 त्या ठिकाणी येतं उत्तर तुमचं 13, बरोबर आहे. आणि 13ला सुद्धा मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे उत्तर राहील आपलं प्लस 13. या ठिकाणी लक्षात ठेवा. आता समान चिन्हाचा संपला दुसरा नियम आपण या ठिकाणी पाहू, तर तुमच्या लक्षात आला असेल. बघा, असमान चिन्ह असताना दुसरा नियम, असमान चिन्ह असताना वजाबाकी करावी, वजाबाकी करावी व मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तराला द्यावे. आता समान चिन्ह असताना आपण बेरीजच केली. समान चिन्ह असताना नेहमी तुम्ही बेरीज करायचं, मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तराला द्यायचं. तसंच आता चिन्ह जर असमान असेल तर त्यावेळी नेहमी वजाबाकीची येते. म्हणजे तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, प्लस प्लस समान चिन्ह आहे, प्लसच होणार, मायनस मायनस प्लसच होणार, समान चिन्ह आहे, मायनस प्लस मायनसच होणार आणि प्लस मायनस मायनसच होणार. या गोष्टी खूप महत्वाच्या समजून घ्या. आता या ठिकाणी पहा उदाहरण, त्या ठिकाणी तुम्ही अधिक 15 वजा 12, चिन्ह कसे आहेत? चिन्ह या ठिकाणी असमान आहेत. मग या ठिकाणी काय होणार तुमचं? वजाबाकी या ठिकाणी होणार आहे, कारण चिन्ह कशीच आपले असमान आहे, म्हणून 15तून 12 वजा केलं, तुमचं उत्तर आलं 3. आता ह्याला चिन्ह द्यायचं कुठलं? नेहमी लक्षात ठेवायचं, मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तराला द्यावं. म्हणजेच या ठिकाणी उत्तराला चिन्ह काय आलं? आपोआपच आपलं उत्तर आलं प्लस 3, हे लक्षात ठेवा. आता बघा, मायनस 15 प्लस 12 असं दिलं. आता इथं सुद्धा चिन्ह असमानच आहे, म्हणजे इथं सुद्धा तुमची काय होणार आहे? वजाबाकीच होणार आहे, परंतु चिन्हाचा फरक पडणार आहे, एवढं लक्षात ठेवा. इथं मोठी चिन्ह 15 संख्या मोठी म्हणून 15ला प्लस चिन्ह होतं म्हणून आपण उत्तराला प्लस चिन्ह त्या ठिकाणी घेतलं. आता इथं मोठी संख्या 15 आहे, चिन्ह समान आहे, त्याचं पण उत्तर त्या ठिकाणी 3च येणार आहे, परंतु ह्या गणितामध्ये उत्तर तुमचं -3 येणार आहे आणि याच्यामध्ये +3 येणार आहे. आपला एवढा चिन्हाचा त्या ठिकाणी उत्तराला फरक पडत असतो. बऱ्याच वेळेस मुलांचं परीक्षेमध्ये उत्तर येत असतं, पण उत्तराला प्लस चिन्ह द्यायचं का मायनस चिन्ह द्यायचं हे मुलांना समजत नाही. म्हणून आज आपण ह्या बेसिक गोष्टीवर ह्या लेक्चरमध्ये हे कव्हर आपण करत आहोत. आता पहा, अजून -8 अधिक 5. आता नेम काय सांगतोय आपल्याला, चिन्ह जर समान असेल तर नेहमी वजाबाकी करावी. आता या ठिकाणी चिन्ह कसं आहे, -8 अधिक 5, म्हणजे या दोन्हींची वजाबाकीच होणार आहे. वजाबाकी झाली आपली 3 आणि उत्तराला चिन्ह कुठलं येणार आहे आपलं आपोआपच आता मोठी संख्या, मोठी संख्या आपली आहे 8, म्हणून ह्याच्या उत्तराला आलं -3, हे उत्तर या ठिकाणी आलं. अशा पद्धतीने बेसिक गोष्टी तुम्ही समजून घ्या, म्हणजे पुढे तुम्हाला घातांक शिकत असताना अडचणी येणार नाहीत किंवा अपूर्णांक घातांक ह्या प्रकरणामध्ये, कंच भागूच्या प्रकरणामध्ये ह्या गोष्टी गरजेच्या आहेत. चिन्ह महत्वाचे आहेत, कधी कुठं चिन्ह द्यायचं, कोणतं चिन्ह द्यायचं हे तुमचं कव्हर या ठिकाणी होणार आहे. आता बघा, बेरजे आणि वजाबाकीमध्ये आपण लक्षात घेतो की समान चिन्ह असताना बेरीज होणार आहे, मोठ्या संख्येचं चिन्ह त्या उत्तराला द्यायचं. असमान चिन्ह असताना आपण काय करतोय, वजाबाकी करतोय, मोठ्या संख्येचं चिन्ह या ठिकाणी उत्तराला देत आहे. आता बघा, समान चिन्हाचा गुणाकार कशा पद्धतीने होतो किंवा उत्तर कुठलं चिन्ह या ठिकाणी उत्तराला येत असतं. बघा लक्षात ठेवा, समान चिन्हांचा गुणाकार, समान चिन्हांचा गुणाकार नेहमी धनसंख्याच असते, हे लक्षात ठेवा. गुणाकारामध्ये समान चिन्हांचं उत्तर जे असतं ते नेहमी धनसंख्याच येत असते. पहा, म्हणजे धन गुणिले धन बरोबर तुमचं उत्तर येणार आहे धन, म्हणजेच अधिक गुणिले अधिक बरोबर काय येणार आहे, अधिक गुणाकारामध्ये, हे लक्षात ठेवा. उदाहरण पहा, 4 गुणिले 5 दोन्ही पण कसं आहेत, कोणतं चिन्ह आहे, अधिकच आहे, 5ला पण अधिकच आहे. 4 पंचे 20. मग आलेलं उत्तराला चिन्ह सुद्धा कुठलं आलं तुमचं? अधिक, म्हणजे प्लसचं चिन्ह या ठिकाणी येत असतं. म्हणजे बेरीज आणि वजाबाकीत आपण पाहिलं. आता गुणाकारात काय सांगतोय आपण? समान चिन्ह ज्या गुणाकाराला पण समान चिन्ह जर असेल तर त्याचा गुणाकार नेहमी धनसंख्यास येत असते. आपण पाहिलं प्लस 4 गुणिले प्लस 5, 4 पंचे 20, याला चिन्ह कसं आलं? प्लसच आलं, हे लक्षात ठेवा. बघा आता असमान चिन्हांचा गुणाकार कशा पद्धतीने होत असतो? असमान चिन्हांचा गुणाकार ऋणच असतो असतो, लक्षात ठेवा. जसं बेरीज वजाबाकीमध्ये पाहिलं तसंच गुणाकारामध्ये, म्हणजे धन गुणिले ऋण बरोबर उत्तर पण कसं आलं तुमचं? ऋणच येणार, विरुद्ध चिन्ह ऋणच येणार. म्हणजे धन गुणिले ऋण उत्तर तुमचं ऋणच, मायनस चिन्ह उत्तर येत असतं. म्हणजे उदाहरण पहा, 2 गुणिले वजा 3, आता प्लस 2 मायनस 3 विरुद्ध चिन्ह आहे, म्हणजे 3 दुने 6, पण ह्याचं उत्तर काय येणार आहे आपलं विरुद्ध चिन्ह असल्यामुळे मायनस 6 या ठिकाणी गुणाकारामध्ये उत्तर येत असतं. आता बघा काही आपण गणित या ठिकाणी पाहू. आता बेरीज वजाबाकी आणि गुणाकारामध्ये आपण चिन्हांचं नियम या ठिकाणी पाहिलं. बेरजेमध्ये समान चिन्ह असताना बेरीजच होणार आहे, असमान चिन्ह असताना वजाबाकीच होणार आहे. गुणाकारामध्ये पण तसंच आहे, समान चिन्ह असताना उत्तर नेहमी धनसंख्येत येत असते, असमान चिन्ह असताना ऋण संख्यात येत असते. बघा 22 वजा कंसात वजा 3 म्हणजे मायनस 3. आता ह्याचं उत्तर काढताना काय करायचं, आपण चिन्हांचा नियम ज्या ठिकाणी पाहतो तेच नियम लागू करायचं. आता अधिक 22 आहे, आता ही 3 मध्ये पहा वजा कंसात वजा 3 समान चिन्ह आहे म्हणून बाहेर निघताना या ठिकाणी अधिक 3 येणार. मग 22 अधिक या ठिकाणी तुमचं होतं 25, कारण पुढं पण तुमचं अधिकच चिन्ह आहे, पाठीमागं पण अधिकच चिन्ह आहे, म्हणजे प्लसच चिन्ह आहे. आणि समान चिन्ह असताना नेहमी या ठिकाणी काय होत असते? बेरीज. आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर आलं आपलं 25. आता दुसरा प्रश्न पहा या ठिकाणी. बघा, वजा 9 अधिक कंसात वजा 2 बरोबर किती? आता या ठिकाणी एक लक्षात ठेवा, अधिक कंसात वजा 2 आहे, अधिक वजा विरुद्ध चिन्ह आहे, म्हणून हा कंसातून 2 बाहेर निघत असताना त्या ठिकाणी वजाच होणार. अधिक कंसात वजा 2 विरुद्ध चिन्ह आहे ना, मग विरुद्ध चिन्ह काय सांगतं आपलं? असमान चिन्ह असताना नेहमी वजाच होत असतं, म्हणून 2 बाहेर येत असताना काय झालं? वजा होऊन तो बाहेर आला. आणि मग समान चिन्ह झालं आता वजा 9 वजा 2 समान चिन्ह झाल्यामुळे ह्या दोन गोष्टीचं काय होणार आहे आता या ठिकाणी बेरीज होणार आहे. मग 9 आणि 2 या ठिकाणी उत्तर आलं आपलं 11, पण आलेलं उत्तर हे 11 वजा 11 आलं. कारण काय सांगतो नियम आपल्याला, ज्या वेळेस समान चिन्ह असतं बेरीज करावी, परंतु उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यावं. म्हणून आपण समान चिन्ह आहे म्हणून या ठिकाणी बेरीज केली, पण मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तराला दिलं, म्हणजे ह्या संख्येचं उत्तर आपल्याला आलं वजा 11. अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी हे सोडवावं लागतं. आता दुसरं एक गणित पहा तुम्ही. आता पहा, वजा 2 कंसामध्ये अधिक 2 वजा 7 कंस पूर्ण. आता या ठिकाणी नियम कसा लागू करायचा आपला? या ठिकाणी बघा, कंसामध्ये आपल्याला अगोदरच्या गोष्टी काय ते करून घ्यायच्या. कंसामध्ये पुढं काय नाही म्हणजे अधिकचं चिन्ह असतं हे तर तुम्हाला माहिती. अधिक 2 वजा 7 विरुद्ध चिन्ह आहे, म्हणून कंसामध्ये काय झालं आपल्याला या दोन गोष्टीची काय करावी लागणार आहे? वजाबाकी येत असते, वजाबाकी करावं लागणार आहे. मग अधिक 2 वजा 7 तुमचं झालं 5 उत्तर आलं, परंतु मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे कंसात तुमचं राहिलं वजा 5 आणि हा बाहेरचा आपला वजा 2, हे लक्षात ठेवा. आता या ठिकाणी वजा 2 वजा 5 वजा 2 आणि वजा 5 इथं काय नसतं म्हणजे गुणाकार असतो, हे लक्षात ठेवा. म्हणजे वजा 2 गुणिले वजा 5, 5 दुने 10, हे लक्षात ठेवा. उत्तर तुमचं काय आलं? 10. आणि आलेल्या उत्तराला तुमचं प्लस चिन्ह आहे, कारण गुणाकारामध्ये पण आपण पाहिलं ज्या वेळेस समान चिन्ह असतात त्यावेळेस त्या उत्तराला धनचिन्हच येत असतं, म्हणून आपल्या ह्या प्रश्नाचं उत्तर आलं 10, हे लक्षात ठेवा. आता दुसरा प्रश्न एक पाहावं आपण. आता बघा समोरचं वरवरचं गणित पहा. वजा 2 कंसामध्ये अधिक 5 वजा 2 कंस पूर्ण बरोबर किती? आता काय होणार आहे, अगोदर कंसातील गोष्टी क्लिअर करून घ्या. अधिक 2 अधिक 5 आहे वजा 2 आहे, म्हणजे या गोष्टींची काय होणार, तिथं वजा बाकीच होणार आहे. म्हणजे वजा 5 मधून 2 गेले राहिले 3, परंतु आता तो 3 राहिला कसा, प्लस 3 झाला, कारण मोठ्या संख्येचे चिन्ह चिन्ह विरुद्ध म्हणलं अधिक 2 वजा 5 नेहमी वजा बाकी, म्हणून ह्यांच्या आपण वजा बाकी केली, उत्तर आलं 3, परंतु मोठ्या संख्येचं चिन्ह त्याला दिलं, म्हणजे बाहेरचा वजा 2 आणि कंसात वजा 3, ह्या गोष्टी लक्षात घ्या. मग हा 3 बाहेर निघताना वजा 2 हे तर काय नाही म्हणजे गुणाकार अधिक 3, चिन्ह विरुद्ध आलं वजा 2 अधिक 3 म्हणजे 3 दुने 6, परंतु चिन्ह विरुद्ध असल्यामुळे असमान असल्यामुळे आपल्या उत्तराला या ठिकाणी अधिक चिन्ह द्यावं लागलं, म्हणजे ऋण चिन्ह द्यावं लागलं. अशा पद्धतीने आपल्याला पहा वजा 7 अधिक 5 वजा 4 अधिक 10 हा प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा समजून घ्या. समान चिन्ह असताना नेहमी बेरीज होणार आहे, मग प्लस प्लस असो प्लसच होणार आहे, मायनस मायनस असो प्लसच होणार आहे. मग समान चिन्हवाले संख्या बघा, इथं वजा 7 आहे वजा 4 आहे आणि इथं वजा अधिक 5 अधिक 10, मग समान चिन्हाचा बेरीज अगोदर करून घ्या, म्हणजे अधिक 7 वजा 4, मग अधिक 5 अधिक 10, म्हणजे ह्यांची काय होणार आहे, बेरीजच होणार आहे. म्हणजे वजा 7 आणि वजा 4 या ठिकाणी होणार आहे 7 आणि 4 11 आणि मोठ्या संख्येचं चिन्ह त्या ठिकाणी होणार आहे. अधिक 5 आणि 10 सेम चिन्ह आहे म्हणून ह्यांची पण बेरीज त्या ठिकाणी झाली 15 आणि मोठ्या संख्येचं चिन्ह या ठिकाणी आलं, म्हणजे वजा 11 अधिक 15 त्या ठिकाणी झालं. आता चिन्ह तुमचं बघा असमान चिन्ह आले, वजा 11 अधिक 15, म्हणून आता काय होणार आहे आपल्या या ठिकाणी वजाबाकी होणार आहे, म्हणून 15 मधून 11 गेले, राहिले 4. आणि नेहमी नियम काय सांगतो, मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तराला द्यायचं, म्हणून आपलं उत्तर आलं अधिक 4. हे गोष्ट समजून घ्या. अशा पद्धतीने आपल्याला या चिन्हाचा नियम लागू करावा लागतो. दुसरे एक गणित आपण असंच पाहू आता. बघा, 4 वजा 5 म्हणजे अधिक 4 वजा 5 वजा कंसात वजा 5 वजा कंसात 8 बरोबर किती? आता बोर्डवरचं गणित पहा, अधिक 4 वजा कंसात वजा 5 अधिक सॉरी वजा कंसात अधिक 8. आता या ठिकाणी काय करायचं, नियमाप्रमाणे चालायचं. आता बघा या ठिकाणी एवढं पाहून घ्या, तिथं अधिक 4 आहे, मग वजा वजा अधिक होतं म्हणून या ठिकाणी अधिक 5 झालं, आणि ह्या ठिकाणी अधिक आहे म्हणून अधिक वजा वजाच राहिलं, म्हणून या ठिकाणी वजा 8 बाहेर निघलं. आता या ठिकाणी पहा, ह्या दोन गोष्टी अधिक 4 वजा 5 ह्याचं आलं 9, अधिक 9 आणि वजा 8 झाली, आणि आलेलं उत्तर आपलं अधिक 1 या ठिकाणी आलं. अशा पद्धतीने आपण हे चिन्हांच्या नियमानुसार गणिताच्या उत्तराला हे चिन्ह देऊ शकतो. तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी MD education tricks गुरु या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.